आम्ही दोघी यूट्यूबर. नमस्कार, माझ्या मनातल्या गोष्टी या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी आहे ठाण्यामध्ये आणि ठाण्यामध्ये एक यूट्यूबर अश्विनी जोशी यांच्याकडे मी आलेली आहे. आणि ना मी नुकतीच ठाण्यात पोहोचले आणि तासभरातच मी या ताईंच्या घरी गेले. अक्षरशः जीव नुसता घामाघूम झालेला होता.
मी आत्ता पहिल्यांदाच अश्विनी ताईंच्याकडे आलेली आहे, पण खरोखर अजिबात मी कुठे वेगळ्या ठिकाणी आले पहिल्यांदाच भेटतो असं अजिबात वाटलं नाही. आणि त्यांच्या सगळ्या आदरातिथ्याने मी अगदी भारावून गेलेले आहे.
त्यांनी आज माझ्यासाठी केलेला होता पुलाव आणि टोमॅटोचं सार.
एक नंबर पुलाव झालेला होता.
त्याने मला कोल्हापूरच्या भाषेत सांगितलंय एक नंबर, म्हणजे त्याच्या पुढे शब्द नाही.
एक नंबर. शब्द नाहीत.
या ताईंचं अश्विनी चॅनल नावाचं रेसिपीचं चॅनल आहे आणि खूप छान छान रेसिपीज त्यांनी दाखवलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ठाण्यात एका मॉलला मी गेलेले होते. तिथल्या मॉलमध्ये एक पॅन मला अतिशय आवडला आणि मी तो घेऊन आले. मग आता नवीन पॅन आणला म्हटल्यावरती गोड पदार्थ तर व्हायलाच पाहिजे, म्हणून आज हा व्हिडिओ. तर आज आपण गोड पदार्थ बनवणार आहे अत्यंत कमीत कमी साहित्यामध्ये अतिशय वेगळ्या चवीचा असा gulkand shira. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे एक कप बारीक रवा आणि एक कपाला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. इथे एक कप पाणी एक कप दूध असं मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा कप तूप घेतलेलं आहे आणि इथे gulkand घेतलेला आहे. फक्त दोन चमचे आपल्याला gulkand या साहित्यासाठी घालायचा आहे आणि अतिशय वेगळ्या चवीचा आपल्याला shira बनवायचा आहे. चला मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला रवा थोडा कोरडाच भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे रव्याला हलकेपणा येतो आणि shira हलका होतो. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये तूप घालणार आहोत. आपल्याला दूध पाणी नंतर गरम करून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे रवा भाजत आल्यानंतर. आता मिनिटभर मी रवा कोरडाच भाजून घेतलाय. आता त्याच्यामध्ये मी तूप घालते. तूप जवळजवळ मी अर्धा कप घेतलाय. थोडंसं वगळते, लागलं तर मग आपण परत त्याच्यामध्ये घालूया. शिऱ्याला भरपूर तूप लागतंय, त्याशिवाय shira चांगला लागत नाही. आणि हा रवा आता आपल्याला खमंग असा भाजून घ्यायचा आहे.
हा gulkand shira आहे, पण ह्याच्यामध्ये आपण गुलाबी कलर घालणार नाही, कारण त्याच्यामध्ये काही रासायनिक द्रव्य असू शकतात, त्यामुळे आपण कलर घालणार नाही. जो काही ओरिजिनल गुलकंदाचा कलर येईल, थोडासा काळपट येईल, तोच आपण ठेवणार आहोत. अतिशय वेगळ्या चवीचा, कमीत कमी साहित्यात झटपट होणारा असा हा शिरा आहे. याच्यामध्ये वेलदोड्याची पूड घालायची गरज नाही, कारण त्या गुलकंदाची चव इतकी सुंदर येते, त्यामुळे काहीही घालायची गरज नाही. त्यामुळे म्हणून म्हटलं कमीत कमी साहित्यामध्ये अतिशय वेगळ्या चवीचा असा हा शिरा तयार होतो. रवा होत आला की आपण दूध पाणी याला गॅस लावून ते उकळवून घ्यायचं. याच्यासाठी आपण बारीकच रवा वापरायचा. पॅनचं प्रमोशन नाही आहे, पण मला पॅन खूप आवडला म्हणून मी आणला आणि तिथे त्यालाच मॅचिंग असा चमचा देखील मला मिळाला. की थोडंसं मी तूप घालते. तुपाला जरा शिऱ्याच्या वेळेला हे काही करायचीच नाही. आता मी इकडे दूध पाण्यासाठी गॅस लावते. दूध पण घातल्यामुळे शिरा मऊ होतो. याच्यासारखेच आपण लाडूसुद्धा करू शकतो. तर साखरेचा पाक करायचा आणि त्याच्यामध्ये gulkand आणि रवा घालायचा. त्याची रेसिपी मागच्या वर्षी मी दाखवलेली आहे, ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. खमंग वास सुटतो आणि रंगही थोडासा पालटतो, तेव्हा समजायचं की आपला रवा भाजून झालेला आहे. आता आपला रवा हा होत आलेला आहे. इकडे दूध पाण्याला पण उकळी आलेली आहे. ह्याच्यात आधी मी आता gulkand घालते. gulkand मऊ असतो, ओलसर असतो, म्हणून मी आधी gulkand घालते आणि नंतर दूध पाणी घालते. आता मी ह्याच्यात घालते gulkand. दोन चमचे gulkand मी घेतलेला आहे. gulkand ओलसर आहे त्यामुळे आधी घालून घेतलाय आणि आता रवा हलका हलका होऊन वरती आलाय. अशी अतिशय सुंदर असा खमंग वास यायला लागलेला आहे. आता ह्याच्यात आपण दूध पाणी घालूया.
आणि रवा असा फुलून आलेला आहे मस्त. शिरा हा कोरडा चांगला लागत नाही, मऊ चांगला लागतो, त्यामुळे मी ह्याला बरोबर एक कप दूध आणि एक कप पाणी असं घातलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण थोडं झाकण ठेवूया, एक दोन मिनिटं झाकण ठेवूया आणि नंतर साखर घालूया. आता दोन मिनिटं झालेली आहे. आहा, मस्त. आणि आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालणार आहे. याला वेलदोड्याची पुडीची वगैरे कसलीही गरज लागत नाही. अतिशय गुलकंदाचा अतिशय सुंदर असा वास आणि चव अफलातून येते. आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालूया. शिऱ्याला खरं तर एक कप रव्याला एक कप साखर असं प्रमाण आहे, पण gulkand गोड असतो म्हणून मी दोन चमचे कमी साखर घेतली आहे. अशाच पद्धतीनं आपण आंब्याचा शिरासुद्धा करू शकतो. मागच्या वर्षी याची रेसिपी मी दाखवलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आहा, आता परत आपण थोडंसं झाकण ठेवूया याच्यावरती, म्हणजे साखर पूर्ण विरघळून जाईल. वा वा, मस्त म्हणजे मस्त वास यायला लागलाय, मस्त. ह्याच्यावर आता मी झाकण ठेवते, परत दोन मिनटं झाकून ठेवते. आता झाकण काढते मी. वा, असा मऊ तुम्ही बघू शकता, असा मऊ लुसलुशीत असा आपला gulkand shira तयार झालेला आहे. अतिशय वेगळ्या चवीचा, म्हणजे आता सणवार आलेच ना, त्यामुळं आता आषाढी एकादशी होईल, नंतर सणवार सुरू होतील आणि मग आपल्याला काहीतरी सारखं गोडधोड करावंच लागतं. त्यावेळी हा पदार्थ, हा शिरा नक्की करून बघा, खाऊन बघा, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आता मी गॅस बंद करते, पण ज्या वेळेला आपण शिरा झाल्यानंतर गॅस बंद करतो त्यावेळेला मात्र पूर्ण झाकण अजिबात घालायचं नाही, कारण मग ते जे पाणी झाकणाला चिकटतं ते त्याच्यात पडत राहतं आणि शिरा पांढरट असा होऊन जातो. त्यामुळं अर्धवट झाकण आपण त्याच्यावरती घालायचं. गॅस मी बंद करते आणि अर्धवट झाकण लावते. असं अर्धवट आपल्याला झाकण घालायचं आहे आणि हा आपला मऊ लुसलुशीत असा gulkand shira तयार. आता मी ह्याच्यावरती थोडेसे बदामाचे काप घालते. तुम्ही हवं तर बाकीचेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. ह्याच्यावरती मी आता बदामाचे काप घातलेले आहेत आणि ह्याच्यावरती आता आपण परत थोडासा gulkand घालूया. ओहो, आहा,
हवा असेल तर पिंक फूड कलर ह्याच्यामध्ये घालू शकता. ज्या वेळेला आपण साखर घालतो त्यावेळेला फूड कलर घालायचा आणि साखरेबरोबर ढवळून झाकण घालायचं.
अतिशय सोपा, सुटसुटीत, पटकन होणारा, ज्या मुलांना गोड आवडतंय त्यांना पटकन असा नवीन चवीचा, वेगळ्या चवीचा shira तुम्ही करून देऊ शकता. नमस्कार.